अरे आनंद,
दादा, घर खूप छान बनवलंय.
<laughs> धन्यवाद. अरे चला या, प्रसाद घ्या ना.
नको, झालंय असं की शेतात लवाळं उगवलंय, त्याचा बंदोबस्त करायला जायचंय.
बरं बरं बरं.
आणि तुमच्या शेतात?
अरे आमचं तर झालंय.
झालंय?
हां.
ठीक आहे, निघतो आम्ही.
अरे आनंद,
अरे परवा पिक्चर बघत होतो बच्चनचा, तर मित्र त्याला म्हणले, अरे बख्तावर.
हां.
<laughs> आम्ही म्हणलं त्याचं नाव काय बख्तावर आहे का?
<laughs> अरे आनंद, कुठे चाललायस?
<laughs> काय काय नाही, थांबायला वेळ नाहीये.
थांब ना, चहा तर घेऊन जा.
शेतातून लवाळं जातच नाहीये. येतो.
अरे का, चला पोरांनो, रेडी?
अरे पुरुषोत्तम दादा,
बोल आनंद.
कुठे चाललायत?
म्हटलं की जरा फॅमिली सोबत फिरून यावं. तुम्ही आत बसा.
दादा, एक विचारू?
विचार.
लवाळ तर तुमच्याही शेतात होतं, तरी तुम्ही इतके निश्चिंत कसे? मी तर एका जागेवरून काढतो तर दुसऱ्या जागेवर उगवतं.
आनंद, मी वरवर नाही तर गाठींवरच वार केलाय.
म्हणजे?
सेम्प्रा हे लवाळाला करते गाठींपासून नष्ट. याचा एकदा वापर करून बघ आणि दरवेळेसची चिंता सोडून दे. धानुकाचे सेम्प्रा हे लव्हाळ्याला करते गाठींपासून नष्ट. सेम्प्रा, लव्हाळ्याचे सर्वोत्कृष्ट समाधान.